शाळेची काय पडलीच नाही याला, शाळा याला घ्यायला येणार आहे वाटतं. हे उठ उठ. किती मस्त वाटतं भाई सकाळ सकाळी बघा कोंबड्या. भाई गर्दी बघा हॉटेलमध्ये, कारण आज बाजार आहे ना बघा. इथून ते तिथपर्यंत पूर्ण बाजारच आहे भाई. इथून पण खूप थकलो भाई, थोडं गिरायकी कमी आहे आता. भाई थांबतच नाहीत, एक back to back back to back. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी swarthivlogs, स्वागत आहे तुमचं आपला नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. आज ना गुरुवारचा बाजार आहे म्हणून ना हॉटेलवरती खूप गर्दी असेल बहुतेक, नाही का. इथे गावाला कसं म्हणजे हफ्त्यातून एक दिवस बाजार असतो नाही का, मोठा बाजार भरतो, माहितीच असेल तुम्हाला. तर भाई हॉटेलवरती खूप गर्दी असेल म्हणून आम्ही मी आणि मावशी लवकर चाललो आहे. सिद्धी गेली आहे शाळेत, मी आणि मावशी चाललो आहे मग हॉटेलवर. <clears throat> तर फटाफट रेडी तर झालो आहे, फटाफट आता तोंड बींड धुवू. अजून संध्याकाळीच आंघोळ करेन डायरेक्ट. आता फक्त तोंड बींड धुवून जातो तिकडे. ह्या पोराला ना शाळेत जायचं नाही आहे. उठ उठ उठ, चल उठ. शाळेत नाही जायचं तुला? शाळेत नाही जायचं? शाळेची काय पडलीच नाही याला, शाळा याला घ्यायला येणार आहे वाटतं. हे उठ उठ, शाळेत नाही जायचं? कधी जाणारच?
आता साडे दहा.
किती वाजता शाळा? साडेदहाला जाणारच ना? उठ ना मग, वाजलं की आठ. आज झोपू नको, उठ. रेडी मावशी?
हम्म. होय.
ही असते भाई सकाळची मॉर्निंग गावची, मस्त. शाळेत जा, उठ. आत्ता उठलाय तो, एवढं हे करून, एवढं हलव हलव हलवला आणि आत्ता उठलाय, माहिती का. त्याला शाळेत जायचं मनच करत नाही. किती मस्त वाटतं भाई सकाळ सकाळी बघा कोंबड्या. मावशी तर डबा भरते मावशांना. आज मजबूत गर्दी असेल ना मावशी?
हम्म, भरपूर.
आज तर बाजार आहे, मजबूत गर्दी.
आज गर्दी मारली जास्त.
हम्म. मी मगाशीच हॉटेलला आलो भाई. गर्दी बघा हॉटेलमध्ये, कारण आज बाजार आहे ना बघा. इथून ते तिथपर्यंत पूर्ण बाजारच आहे भाई. इथून पण अख्खं रोड जाम आहे यार. हॉटेलला किती गर्दी आहे भाई. <laughs> मगातपासून ना वैतागलोय, कस्टमर सपतच नाहीत. हे बघा ना भाई, आत्ताच फ्री झालोय बघा, स्टिंग पितोय. खूप थकलो भाई, थोडं गिरायकी कमी आहे आता.
आई थांबतच नाहीत, एक back to back back to back, आणि त्यांना तेव्हाच पाहिजे नाही का, थोडं थांबू पण शकत नाही आई. त्यांची पण काही चुकी नाही, कारण इथे कसं S T time to time नाही आहेत ना, एक तासाने एक एस टी येते भाई, नंतर मग एस टी चुकली का मग त्यांना संध्याकाळपर्यंत थांबावं लागेल, म्हणून त्यांची पण काही चूक नाही. पण आता काय विषय नाही भाई, थोडं थांबलोय आता रेस्ट. दुपारचा टाईम आहे, थोडी गर्दी कमी आहे, संध्याकाळी परत होईल मला वाटतं. दुपारी जरा गिराईक कमी होतं, नंतर परत चालू झाले. आत्ता कुठे मावशी नाश्ता करते, खूप टाकली,
होय.
हालत खराब झाली भाई लिटरली. मी सकाळपासूनचा आत्ता जेवायला बसलोय बघा. भात अजून काय बटाटा आणि वाटाणे आहेत, अजून काय माहिती कुठली आमटी आहे. आता भूक लागली आहे, काही सुचत नाही आहे, पटापट खाऊन घेऊ भाई. मी आत्ताच घरी आलोय भाई, सकाळी आठला घर सोडलं होतं, सहा सव्वा सहा झालेत I think. आता आंघोळ करून फ्रेश होतो, खूप थकलोय. अशी पाणी रेडी आहे, टाकलंच गरम पाणी?
होय.
ठीक आहे.
थंड कर.
जा- जास्त टाकलं नाहीस ना, नंतर ते अंग भाजतं पूर्ण, जास्त टाकलंच तर.
नाही थोडं कडकड बाजून या.
मावशी पण थकली बिचारी. खूप थकली. आत्ताच आंघोळ करून पूर्ण फ्रेश झालोय नाही का, पूर्ण नाही का इरिटेट झालं होतं मला, थोडं बरं वाटतंय आता. मावशी काय करते, काय करते ग?
वाट बसते.
उद्या झाला,
हो
<laughs> उद्याची तयारी आत्ताच चालू.
हो.
बघितलं, एक बिझनेसमॅनच हा विचार करू शकतो. आज जे थकलेलं आहे ते विसरून उद्याचं काय काम आहे ते विचार करायचे नाही का, ही स्ट्रॅटेजी आहे भाई. हे खरं बिझनेस माइंड आहे. हे बघा,
कोमट.
तुला अभ्यास नाही रे,
हम्म.
ह्याची दहावी आहे आणि हा नाही का लाईटली घेतोय पूर्ण दहावीला. आत्ता एकाच महिन्यात मला वाटतं बोर्ड येईल है ना रे?
हम्म. बोर्ड फाटून टाकीन तू.
के
बोर्ड फाटून टाकीन ना. बारावीच्या पोराला ठेवणार नाही.
<laughs> आल्या आल्या थोडी पण बसली नाही मावशी, डायरेक्ट उद्याची तयारीला नाही का लागली डायरेक्ट.
होय बसलं का इथेच बसलं.
हो.
<laughs> मावशी अजून हॉटेलवरतीच आहेत, आता थोड्या वेळाने बंद करून येतील एक आठ वाजेपर्यंत.
दमले भरपूर.
ते पण खूप थकलेत. मी तरी थोडा थोडा बसून नाही का रेस्ट केला थोडा. ते तर नॉनस्टॉप म्हणजे गिरायकी चालूच होती, म्हणजे एकाच्या मागं एक कस्टमर येतच होते, थोडं पण नाही का बसले नाहीत.
कोण?
लय डिफिकल्ट आहे भाई. मावशी पण, मावशी तरी माझ्यासोबत थोडी थोडी बसली, पण मावशी तर हे बनवा ते बनवा, लगेच वडे संपले वडे काढा, मग लगेच भजी संपली भजी काढा, पाणी टाका.
पाणी टाका.
खूप
अकरावीचे मॅडम आले, अकरावीचे मॅडम.
दहावीचा आधी अभ्यास कर, नंतर मला सांग.
हे तर मस्त झोपून बिपून असं नाही की हॉटेलवर येऊ मदत करू.
सिद्धी मला कॉल कर.
हो, मी लेट आली.
हम्म
हो हो.
जेवढं ना लोकांनी माझ्या करिअरबद्दल विचारलं ना, तेवढं मावशी माझ्या केसांबद्दल नाही का लय विचारते, बोलते केस काप केस काप, केस का वाढवलेस हे ते. <laughs> जेवढे करिअरबद्दल फ्रस्ट्रेट नाही तेवढं केसांबद्दल फ्रस्ट्रेट झालेत. <laughs>
खराब दिसते तर ते स्पेशल नको आम्हाला.
अरे केस एक पोरांची सवय असते वाढवायची, ती एक चांगलं वाटतं.
काय हो सवय करायची ना. हम्म, चांगलं वाटतं दिसतं.
मग हां थोडं ठेवायला कम्फर्टेबल नाही वाटत, कारण ते डोळ्या डोळ्यावरती येते तर सारखी.
डोळ्यानं असं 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 झेंडे उडी राह.
मग ते आता कामाच्या टायमाला थोडी ते घाणेरडा हात केसात घालणार, म्हणून ते सगळ्या मिरचीचा हात डायरेक्ट केसात घाल तर जळजळ नाही होणार.
<laughs>
मग आता केस वाढलेली आता ते सांभाळायला लागणारच.
वाढले नाही तर वाढवली.
मग आता एवढं मेहनत करून एवढी मेहनत करून वाढवली केस तर ठेवायला नको त्याला आता चांगली.
हॅपी बनतो हॅपी. नको.
नंतर एकदा जर सेट झाली त्याच्यानंतर बघू कसं ठेवायची ती, आणि आधी वाढू तरी दे जास्त.
बरं
हम्म काय म्हणते,
चला तिकडं.
काय बनवतेस का आज?
पिठी बनवते.
पिठी आणि
पिठी आणि कांद्याच्या पातीची भाजी
हम्म आणि
आणि भात.
मस्त गावाला सगळं जेवण जातं भाई, काय पण दिलं ना खायला तरी पण गावाला सगळं जातं जेवण.
कुठं पण
मुंबईला थोडं नाही का हे नको ते नको.
ही ही झाडं बदलून टाका.
ह्या पोरग्याची दहावी आहे तरी पण असाच बस नुसता लाईटली घेतोय, पूर्ण पूर्ण दहावी लाईटली घेतोय तो. अभ्यास कर जा भाई, काय खरं नाही त्या पोराचं.
P glucose I G six carbon
माझ्या बहिणीची उद्या परीक्षा आहे, तर बघा किती मन लावून अभ्यास करते मस्त.
glucose C A D P A T P A D P phosphorylation glucose six phosphate isomerism fructose six phosphate phosphorylation fructose one six diphosphate is cleavage cleavage
I have a doubt, ती मला दाखवण्यासाठी अभ्यास करते का?
cleavage D H A P D H A P P G L three carbon three carbon P G P G L P G L isomerism isomerism isomerism
Mobile. up कर पढाई.
two A D P two A D P two P G L isomerism P G oxidative oxidative phosphorylation.
ते बघ ते बघ तिचं मन लागत नाही अभ्यासामध्ये. <laughs> फोन काढून घेतला तर. आता तुला फोन तेव्हाच भेटणार जेव्हा तू अभ्यास पूर्ण कंप्लीट करणार. उद्या उद्या एक्झाम आहे ना, पूर्ण वाचून काढते, नंतरच तुला मोबाईल भेटणार. तब तक
वाईट बघितलं वाईट बघितलं
हा बघ, मोबाईल देणारच नाही तुला मी जोपर्यंत तुझा अभ्यास होत नाही.
नाही चालेल ना, माझं काय आता मम्मीच आहे ना.
हां ना मम मम्मीचा कुठे आहे? कुठे आहे मम्मीचा? कुठे आहे मावशीचा? कुठे फोन? मावशीकडेच आहे फोन मावशीचा.
हो ना, तुला भेटेल ना, साडीच भेटणार आहे.
अभ्यास कर, उद्या परीक्षा आहे ना, अभ्यास कर. फोन नंतर, अभ्यासानंतर.
फोनवर लिवायचा दे, लिवायचं म्हणजे टाकायचा, वाचताना वाचताना मग त्या फोटो टाकायचा आहे.
हा मग नंतर, अभ्यासानंतर. हा मग पहिला वाच तरी, मग नंतर बोलो, आवाज दे, मी येतो. हा मग पहिला टाक
दे ना,
फोटो, टाक नंतर दे. बघितलं हे अभ्यास मला दाखवण्यासाठी एवढे जोरात जोरात ते फॉर्म्युले बोलत होती.
चल उद्या परीक्षा माझी.
तर मावशी आत्ता आलेत, बिचारे सकाळपासून थकले होते, इकडं तिकडं धावपळ करून करून. सरक बाजूला. बिचारी माझ्यावरती रुसली आहे का माहिती नाही का, उगाचच उगाचच. आणि मला एक समजत नाही, जेव्हा ना मी कॅमेरा चालू करतो ना तर असे लपतात का मला तेच कळत नाही. नाही का, एकदम अनकम्फर्टेबल वाटतं त्यांना असं. नाही हो, लपून लपून चालले, काहीच बोलत नाही, ब्लँक होतात ना, खाली मुंडी करून असे हे करतात का? सिद्धी का रुसली तुला माहिती आहे
माहिती आहे.
का? का रुसली सांग बरं.
तिचा व्हिडिओ केलास म्हणून.
एक कॉमेडी व्हिडिओ बनवला होता ना तिच्यावरती, म्हणजे मी हे नाही केला, असंच मजाक मध्ये ती तिला दाखवला करून, तर ती रुसली आहे माझ्यावरती.
तर तो व्हिडिओ मावशीला पण आवडला.
मला नाही आवडला.
काकी जायच करूया. दुसरी पिठी बी छाडली.
मी आता जेवायला बसलो आहे बघा. भात, भाजी, कांद्याच्या पातीची, अजून पिठी, अजून या आंबोळ्या आहेत. या ना थोडा नाही का भारी लागतात, थोडा आंबट आंबट लागतात, फळ भारी लागतात. मावशी पण बसलेत, मावशाने सुरुवात केली पण जेवायला. मावशी पण बसली. सिद्धी कुठे आहे?
सिधी येते, सिधी ये. अक्षा हो अक्षो.
चल भाई, जेवण वगैरे झालंय. आता व्लॉग एंड करायची पण वेळ झालेली आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, या मराठी माणसाला सपोर्ट करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.